राज्याच्या आजी माजी गृहमंत्र्यांचा वाद आता विकोपाला गेल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. दहशतवादी आणि खुनाचा आरोप असलेल्या गुन्हेगाराचा वापर करून आरोप करण्याची वेळ फडणवीसांवर आली आहे, अशी जळजळीत टीका अनिल देशमुखांनी केली. तर वाझे नार्को टेस्टसाठी तयार आहे, तुम्ही नार्को टेस्टसाठी तयार आहात का, असं आवाहन चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय.
एका दहशतवादी आणि ज्याच्यावर दोन खुनाचे गुन्हे आहेत त्याच्यासाठी जो अटकेत आहे अशा सचिन वाझेचा वापर त्यांना करावा लागत आहे. ही अतिशय आहे आश्चर्याची गोष्ट आहे की तीन वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनीच माझ्यावर सचिन वाझे आणि परमवीर सिंग यांना माझ्यावर आरोप करायला लावले होते.
दुसऱ्यावर आरोप करण्याऐवजी, देवेंद्र फडणवीसावर आरोप करण्याऐवजी अनिल देशमुखाकडनं ही अपेक्षा होती की होय, मी सुद्धा नार्को टेस्टला तयार आहे, मी सुद्धा चौकशीला तयार आहे. जर वाझेचं म्हणणं खोटं निघालं तर जनतेला माहीत होईल, महाराष्ट्राला माहिती होईल. पण तुम्ही जसं वाझेंनी म्हटलं मी नार्को टेस्ट करायला तयार आहे, तसं अनिल देशमुखाकडनं अपेक्षा होती.